मित्रांनो नमस्कार. गझल मना मनातली या पेजवरती खूप वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण वाचतो, अभ्यासतो आणि त्यातून मनोरंजनही आपलं होत असतं. कवी कुमार आपल्या सर्वांचा लाडका, त्याने हा जो व्हिडिओ उपक्रम सुरू केलेला आहे त्याचे दर्शकही खूप दूरदूरचे आहेत आणि त्यांच्याकडून या उपक्रमाची प्रशंसाही खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. याच उपक्रमामध्ये माझी एक गझल तुमच्यासमोर मी वाचतो आहे. दडपशाहीत शब्दांची खरोखर हार होते का? दडपशाहीत शब्दांची खरोखर हार होते का? बघूया लेखणीची आजही तलवार होते का? आणि पुढचा शेर आहे, कशाला एवढी गर्दी जमा केलीत दुःखांनो, कशाला एवढी गर्दी जमा केलीत दुःखांनो, मला पाहून सरणावर कुणी रडणार होते का? आणि पुढचा शेर आहे, मुलांना प्रेम दे मित्रा, तुझा पैसा नको फेकू. मुलांना प्रेम दे मित्रा, तुझा पैसा नको फेकू, बियाणे फक्त मातीने कधी गर्भार होते का? आणि पुढचा शेर आहे का की शहीदाची मिळाली देशभक्ती आज देशाला. नीट ऐका, शहीदाची मिळाली देशभक्ती आज देशाला, शहीदाची मिळाली देशभक्ती आज देशाला, घरी बापास त्याच्या लेकरू मिळणार होते का? आणि पुढचा शेर आहे का, तिला आनंद व्हावा याचसाठी शांत निजलो मी, तिला आनंद व्हावा याचसाठी शांत निजलो मी, गळा कापून हत्या एरवी अलवार होते का? गळा कापून हत्या एरवी अलवार होते का? आणि पुढचा शेर आहे, कसे कळले तुम्हाला शांततेचा खून झाल्याचे, कसे कळले तुम्हाला शांततेचा खून झाल्याचे, तिच्या अंगावरी मारेकऱ्यांचे वार होते का? तिच्या अंगावरी मारेकऱ्यांचे वार होते का? आणि पुरेना अन्न म्हणून तू भीतीने घेतली फाशी, पुरेना अन्न म्हणून तू भीतीने घेतली फाशी, घराचे पोट मरण्याने तुझ्या भरणार होते का? आणि शेवटचा शेर आहे, तिला साडी पुरवताना पुरवले शस्त्र का नाही, तिला साडी पुरवताना पुरवले शस्त्र का नाही, तुला देखील अन्यायी कुणी म्हणणार होते का? तुला देखील अन्यायी कुणी म्हणणार होते का? आणि दडपशाहीत शब्दांची खरोखर हार होते का? बघूया लेखणीची आजही तलवार होते का? धन्यवाद.